कसलो विचार करत?
भाऊ कप कपाळ चालणार नाही.
काय पण झाला काय?
हो, आजचा कथन.
कसला कथन? या काय हे बघ, रोज आमच्यात बसलेला ना ताच करतलो ना.
आज काय सांग, गाववाल्यांनी काय सांगला? रेणुकावत सांगल्यानी.
काय म्हणता काय?
मग तुम्ही सांगता रोज बसलेला करतो, माझा कपाळ चालणार नाही. तुम्ही आता ह्या चरित्र रोज करू करू
नाही पण बाबा मी काय म्हणतोय, गावकार तुझ्या ओळखीचे हत,
मग काय करू?
त्यांका जाऊन सांग आमच्यात बरा होता तर ता करतो म्हणून.
त्यांच्यानी सांगल्यानी बिदागी ठरलेली दितलो, लागले तर वाढवूनही दितलो, पण तुम्ही आम्ही सांगाव तोच करू.
काय होय, म्हणजे यंदाची महागाई. हा
होय
बाबा पैशाचं दावले रे, पण गाववाल्यांची इच्छा ना, सगळ्या गावकऱ्यांची इच्छा रेणुकावत बघूचा ना.
होय होय होय.
हे बघ पैसे किती गावतले ह्याचा विचार करायचो नाही.
मग
अरे आपण ज्या गावात जातो ती परंपरेची जत्रा बरोबर.
बरोबर
यंदा इलव, गेल्या वर्षी इल्लव, पुढच्या वर्षी जमला तर येऊ खाया बरोबर ह्याच दिवसात.
परत हो, पुढे काही येऊ काय? होय, जमतला.
हा बघूया ह्या कंपनीत असलंय तर तुमच्या बरोबर. पण मी काय म्हणतोय, यंदा तू काळजी करू नको.
हा
पण इतक्या ह्याच्यात हे बघ महत्वाची सोंगा भूतुतली खयची माहिती आहे तुका?
कशी मी ह्याच्यात तसो जास्ती भूमिका करूकच नाही, त्याच्यामुळे माका विचार पडलो काय करू, डोक्यात चालणार
कधी करूकच नाही ह्या नाटकातलं या काही सॉंग करूक नाही.
ना, कधी प्रसंग येऊक नाही ना.
नाही मी ह्याच्यातली कधीतरी अशी मानकऱ्यांबरोबर ना रेणुका केलंय.
हा
हे वायच वाय.
कधीतरी तुम्ही आम्ही आमच्या डोळ्यांनी बघलेली असा ताच माका काय करूचा ता सांगा.
अरे बघलेली म्हणजे का आता ती सगळी सगळ्या लक्षात हा, पण बघते आता काहीतरी आठवतंय.
तुमची सवय कशी आहे माहिती आहे बा, विचारलो काय काय सांगायचं नाही, पण रंगमंचावर गेला का बरोबर सगळा तुमका आठवता, तसं थोडा थोडा आठवण माका सांगा.
नाही तसं नाटक माहित रे, पण ह्या बघ मी जर रेणुका केलंय ना तर तुका जमदाग्नी करूचो लागतलो.
म्हणूनच माका विचारिले माझा कपाळ चालणार नाही, काय करू, आणि तुमच्या बरोबर प्रवेश म्हणून तुमची आधीच घाम फुटलो.
चल काहीतरी बोला नको. हे बघ काय करूया माहिती आहे,
हा प्रवेश प्रवेश कसे करूचे ते सांगा.
ह्यो तो पहिलो ना खयलो आश्रमातलो तो साधो हा, पण महत्वाचो त्याच्यात तो खयचो प्रवेश,
हा हा तुमचो
ती गंगातीरी नदीवर जाता नाही पाणी आणू पदरासून, हा तो प्रवेश बरो जाऊ हो काय नाटक बरा आता.
पदरातून पाणी आलो. हा हा हा. पण त्या प्रवेशाक साधारण मांडणी कशी काय काय पद्धत काय चर्चा साधारण?
मांडणी म्हणजे बघ मी आता पुढे गेलोय ना म्हणजे खय आश्रमातलो प्रवेश कंसात झालो झालो असं सामान.
हा झालो आपलो, झालो झालो. हो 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 होय.
हा थंयसर मी खंय गेलोय गंगातीरी नदीर गेले बरोबर.
गंगा तीरात. होय होय, त्या पदरातून पाणी आलं.
थंयसर थंयसर ह्या बघ थंयसर ह्या अमके खंयचा गाणं म्हणतात असा जय गंगे भागीरथी ह्या गाणं म्हण.
तुका येईल तसा म्हण, ऐकलं?
पार्श्वसंगीत.
हा, पार्श्वसंगीत म्हणा. काय थंयसर इलय काय मी पदर असो पाणयाक धरतलय, थंय एकदा धरतलय, पाणी येवचा नाही, दुसऱ्यांदा धरतलय.
हा.
आणि तुझी एंट्री कधी असा? तिसऱ्यांदा जेव्हा मी पदर पसरतलय, पाणी येवचा नाही, तेव्हा तू माका हाक मारीत यायचा किती तर माका उशीर झालो म्हणा.
हा.
लक्षात येईल तुझ्या?
पण मी साधारण येताना वाचताला काय वाजयतले काय साधारण त्या येवच्या एका?
म्हणजे ते पेटी तबलजी बरोबर ह्या करतले रे, वाजवतले काय ता तर तुका तरी माहित काय आणि माका तरी माहित काय.
हा. नाही नाही, तसं म्हणजे येताना माझी अडचण जाऊ नको.
तू तडे लक्षच घालू नको.
हा.
समजा नाही वाजवल्याने तरी सुद्धा तुका थंय येवचा ह्या महत्वाचा.
ते ते हा, तिसऱ्या एका येऊ भाई.
हा, नाहीतर काय होतला, माझो प्रवेश फुकट जातलो.
बरोबर बरोबर.
हा,
म्हणूनच विचारलं म्हणजे मी आपलो काय वाजयतात म्हणून बघीन आणि नको.
नाही तू वाट बघित राहशी, वाजवतले आणि मी जातलोय, तसा करू नको.
बरोबर.
हा, तर चल पुढे काय करू आता मग सांगते तुका.
त्या तिसऱ्या एका मी थंयसर थंयसर बघूया, काय हरकत नाही.
रसिक हो, हीच तर खरी गंमत. आता जसं सांगितलं ते की नाही तसंच आमचं प्रवेशांचं संभाषण असतं. एकमेकांना भूमिका वाटून दिलेल्या असतात. अं, जमदग्नी तुमची भूमिका, रेणुका तुमची भूमिका, मुलांची भूमिका तुमची.